दिवाळीच्या सुट्टीचा आनंद फक्त तेच घेऊ शकतात जे बाहेर गावी आहे. तर चला, आज जायचं होतं आपल्याला आपल्या गावी, तर निघालो बघा गावाला जाण्यासाठी आपण. मग घेतली झरझर गाडी दोनशेच्या स्पीडनं, आणली बघा पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर आलो कारण की आपल्याला भरायचं होतं सी एन जी, कारण की पेट्रोलवर तर आपण एवढी चालू शकत नाही, कारण की आपल्याला गाडी नेणं आहे सातशे किलोमीटर. म्हणून आपण बघा फास्टच गाडी आणली, सी एन जी भरला आणि सी एन जी भरून बघा आलोय बघा आपण मग परळीमध्ये. आणि परळीमध्ये आल्यानंतर आपल्याला दर्शन घ्यायचं होतं, कारण की दोन तीन वेळा आलो आपण तर दर्शन झालं नाही. तर मग काय केलं, परभणीमध्ये आलो. परभणीमध्ये आल्यानंतर पहिले बघितलं की लाईन किती आहे दर्शनाची, तर लाईन काहीच नव्हती, कारण की दिवाळीमुळं कोणी मंदिराकडे एवढे आले नव्हते भाविक भक्त. तर आपण गेलो बघा मंदिरामध्ये आणि दर्शन घ्यायला गेलो तर बघा तुम्हाला सांगतो, मंदिर खूप पुरातन आहे. मंदिर बघू शकता तुम्ही क- कशा प्रकारे मंदिराची बनावट बघू शकता तुम्ही कशा लेवलची. पूर्ण मंदिर तुम्हाला दाखवलंय बघा. आणि आता आपण जो आतमध्ये दर्शनाला, कारण की अभिषेक पण आतमध्ये चालू होते, ते अभिषेक चालू असतानाच दर्शनची पण लाईन सोडणं चालू होती. गर्दी नसल्यामुळं आपले पण दर्शन मस्त झालंय. आणि बघा दर्शन घेतलंय आपण आणि तुम्हाला पण दर्शन करून देतोय बघा. आणि मग दर्शन वगैरे झालंय बघा आणि प्रदक्षिणा केली मंदिराला आणि मग खाली आलो बघा. आणि मग आपल्याला जायचं होतं जेवण करायला, कारण की आपल्याला अंतर खूप जास्त असल्या कारणामुळं कधी टाईम झाला माहीतच पडलं नाही. तर पाच वाजले जेवण करायला, जेवण करू चला. आलोय बघा हॉटेलला, गाडी पार्किंग वगैरे केली बघा आणि मस्त मग आता हातपाय धुतले, फ्रेश झालो आणि चला जेवण करू. गावाला जायचं होतं कारण की अंतर आपल्याला खूप कव्हर करायचं होतं सातशे किलोमीटर, तर आपल्याला त्यामुळं जेवायला वेळ झाला. तर आल्या आल्या पहिले मसाला पापडाची ऑर्डर दिली, नंतर मग जेवण मागवलं, जेवण केलंय बघा आणि जेवण पण खूप सुंदर झालंय बघा. आणि तिथून निघालोय बघा परत जाण्यासाठी आपण गावाला. हा दिवाळीच्या सुट्टीला जातानाचा आनंद कसा वाटला कमेंट करा, सांगा, फॉलो करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.